काय चाललंय?
काय नाही, बसले.
बरं चालायचं, न्यायला आलोय तुला मी.
आई नाही घरी आता.
आई नाही काय, आईला काय बोलून घेता येत नाही काय? 2 महिने झाले ना तू इथं आहे, तुला काय अजून आठवण येत नाही का?
मग तुम्ही वागता तसे माझ्यासोबत, काय आठवण येणार?
हा, काय वागलो तुझ्यासोबत मी?
हा, तुम्हालाच माहिती.
मी फक्त काय म्हणलो, फोनचा नाद एवढा चांगला नाही, फोनवर किती बोला लिमिट असतं. घरच्यांबरोबर असं काय बोलत असते तू? एवढंच बोललो मी फक्त.
मग आईसोबतच बोलत असते ना मी.
किती
किती म्हणजे आता करणारच ती मला फोन.
एवढं 2 महिने झाले तू नावच घ्याय ना घराकडे यायचं.
थांबा, मी आईला आवाज देते. आई, आई,
सगळं सगळं आईच्या मनात, नवऱ्याचं काय आहे का नाही?
काय चाललंय तुमचं?
ते न्यायला आले बघ मला.
मग आम्ही पाठवायचं आहे का नाही?
पाठवायचंय पण लय बोलत होता तुम्ही तिला.
काय बोलायला तिला फक्त म्हणलं कामावर लक्ष दे. तू फोनवर बोलायचं किती असतं, एक 5 मिनिटं, मी म्हणतो 10 मिनिटं.
मग ते फोनवर बोला नाही तर काय करीन मग?
काय 24 तास असं काय बोलता तुम्ही बी?
नाही काय काम केलेलं तिने,
नुसतं आईचा फोन.
राम राम पाहुणे.
हा
अहो, कवा आले?
आत्ता चालू आहे.
लय दिवसांनी मारली चक्कर.
आता काय सांगायचं तुम्हाला, मला सगळे म्हणायला लागले 2 महिने जातो बायको तुझी तिकडे आहे आणि ती तू नाव घ्याय ना घरी यायचं.
नाही काय काम केलेलं तिने, बोलतात सारखं सारखं. मग मग तुम्ही इकडं नाही यायची तर कुठं जाईन मग ती?
काय बोललो मी तिला असं? तिला विचारा तुला काय हाणलंय का मारलंय? हा
इकडं नाही येईन तर कुठं जाईन मग ती?
काकी, नवरा बायकोची भांडणी आपल्यासारख्यानी मध्ये पडून जमतंय का?
पण नाही काय काय काम केलेलं तिने तिला मग.
तिला थांबा, तिला विचारा काय बोललोय का, कशासाठी, काय कारण आहे सांग बरं. तू 2 महिने थांबायची ते
मग सारखं बोलत राहता. आता मला येऊन येऊन कोणाचा फोन येतो? आईचाच येतो ना.
किती वेळ येतो, किती वेळ येतो ती सांगा, किती वेळ येतो दिवसात, किती वेळा येतो आणि किती वेळ येतो,
मग ती पण घरी एकटीच राहते. 2-3 वेळा करते.
किती वेळा, किती खोटं बोलते? हा
आता काय खोटं बोलले मी?
किती वेळ बोलते सांगती
म्हटले ना 2-3 वेळा करते ती फोन.
मला सांगा. लग्न झाल्यानंतर
पण इतका इतका दम द्यायचा म्हणल्यावर रावायचीच नाही आम्हाला, राम सारखं सारखंच मग.
मी फक्त आईबापाचं काम असतं, किती नाक खुपसायचं एखाद्या संसारात. काही झालं की आईचा फोन आहे चालू, हातातलं काम सोडून ती लगेच दुसरीकडे पळती.
नाही ना, मग आयला नाही फोन कोणाची, कोणाला करीन मग ती? सारखं टोचून बोलायचं मग कोणाला सांगन ती?
एवढं जर असेल ना, एवढं जर काठाला येत असेल ना यायची, अशीच ठेवा. मला बी ह्यातून मोकळं करा, मला बी नाही थांबायचं.
ती काय ठेवायची वस्तू नाही आहे.
हा ठेवून घ्या तुमची तुम्हाला ठेवा, मला यातून मी सरळ सरळ पाहुणं घटस्फोट पाहिजे मला, मला नाही थांबायचं हिच्याबरोबर.
अहो तुम्ही थांबा जरा.
तुम्ही लगेच कडाच्या पायरी येतात लगेच.
यांना समजत नाही कोणाला काढायचं पाहिजे,
काकी
मग
तू पाठवायचंच नाही म्हणलं.
मग आता इतकं इतकं बोलत आमच्या देखतात म्हणल्यावर मग तिला किती बोलत असतात.
मग
हां, त्याच्यावर दिसतंय ना.
सरळ सरळ पाहुण्याला बसा म्हणले का पाणी दिलंय का काय तुम्ही? हा
ही काय पाहुणी मग हातात घेऊन पाहुणा तिकडूनच लासून आल्यावर पाणी पाजायची माहितीत का?
या बघा ओ काकी, तुम्ही ऐकून घ्या जरा. अहो काय तुम्ही बी याला, त्यांची बायको आहे, त्यांना कळतं ना कशी वागवायची कशी नाही.
त्यांची बायकोही पण आम्हाला नाही ना देखत इतकं बोलल्या पोरीला.
अहो बोलल्याने काय भोकं पाडतात का पोरीला तुमच्या? काय हाणामार केली? वळण लावायचं काम लग्नाआधी आई बापाचं असतं आणि लग्नानंतर नवऱ्याचं असतं.
आमची लाडाची मग इतकं बोलल्यावर नाही ना आम्हाला.
या बघा, लाडाची माझी पुतणीच आहे ती, भावाचीच पोरगी आहे ना.
हा.
मला कळतंय लाड किती, जीव किती लावायचा. या बघा पाहुणं, हुकलं चुकलं असेल थोडं, लय नका त्रास देऊ तुम्ही. हा बोला, अवश्य चुका सुधरून द्या तिच्या. आणि काकी तू बी सारखं नको मधी मधी करत जाऊ.
मग लक्ष मी नाही द्यायचं मग कोण द्यायचं?
अगं लक्ष द्यायचं तुझी जबाबदारी नाहीये, त्याच्या घरी आई वडील आहे, तो आहे, तो बघन ना काय करायचं काय नाही ते.
तिचा फोन आल्यावर ऐकावंच लागतंय ना मला.
तिचा फोन आणि तू तरी काय ग, आईला तू दिवसात ना समजा 4-5 वेळा फोन करत असशील, प्रत्येक वेळी 5 मिनिटं बोलली म्हणजे 5 5 25 मिनिटं बोलली का ती? अगं 25 मिनिटं तू डोकं शांत ठेवून नवऱ्यासोबत बोल, लय गैरसमज दूर होते ना तुमचं.
अहो इतकं चालू चालू फोन लगेच जे हातातलं काम आहे ते सोडून लगेच किती बोलावं आणि काय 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 सांगायचं असं? आणि 2 महिने झालं तुमच्याच्याने अजून एकदा नाही फोन आला की पोरील येऊन घेऊन जा काय, म्हणजे मी स्वतःच यावं लागलं ना. आणि येऊन काय म्हणतात?
मग पोरीच्या चुका दिसतात का लय?
हा
पोरीच्या चुका दिसतात का काय?
अजून ह्यांना समजत नसेल ना का पाहुणं, हे बरं नाही.
नाही नाही काकी, तू न्यार राहा जरा. आणि हे बघ, तू लय चुका काढायच्या असते ना, तुझी सून आल्यावर चुका काढत बस, हिच्या संसारात नको लक्ष देऊ तू. लेक आहे ही, ही दुसऱ्याच्याच घरी जायची असती. हा तिला मारहाण केली काय लय त्रास झाला ठीक आहे, फोन करून सारखं पहिलं चुकीचंच आहे बोलणं तुमचं. लय हाऊस आहे तुला तर महिन्यात एक दिवस घरी जाऊन राहा.
हीच मी म्हणतोय, किती असतं लिमिट असतं त्याला.